नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाची सध्याची खूप मोठी बातमी आता समोर येत आहे. जायकवाडी धरणाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून या सर्व दरवाजामार्फत आता खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग जो आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू करण्यात आलेला आहे. जायकवाडी धरण क्षेत्रामध्ये पडत असलेला जोरदार पाऊस, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये इतर ठिकाणाहून येणारी पाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणावर वाढली असल्यामुळे पुन्हा एकदा आता जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. 10 ते 27 असे एकूण 18 गेट व आपत्कालीन 9 असे एकूण 27 गेटमार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये सध्या जायकवाडीच्या धरणातून 1,69,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये करण्यात आल्याचा संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेला आहे. सध्या गोदावरी नदी पात्रालगतच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. वेळोवेळी प्रशासनाकडून त्यांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील दिल्या जात आहेत. सध्या खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस कोसळत असल्यामुळे जायकवाडीचं जे धरण आहे ते पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे जायकवाडी धरणाच्या 27 गेटमार्फत 1,69,000 क्युसेसने पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदावरी नदी पात्रामध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या आपण गोदावरी नदी पात्र ह्या ठिकाणी आलेलो आहोत. जायकवाडीच्या धरणातून खूप मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे गोदावरी नदी पात्र देखील सध्या दुथडी भरून वाहत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. सध्या गोदावरीचं जे पात्र आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर दुथडी भरून वाहत आहे आणि ह्यामुळे गोदालगतच्या अनेक गावांचा संपर्क देखील तुटल्याचं आज आपल्याला पाहण्यास मिळत आहे. जायकवाडी धरणातून अनेक वेळा जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढ करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे गोदावरी नदी काठावरील नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा प्रशासन असेल तसंच पाटबंधारे विभागाकडून वेळोवेळी देण्यात येत आहे. सध्या जायकवाडीच्या 27 दरवाजामार्फत गोदावरी नदी पात्रामध्ये 1,69,000 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.